तर इकडे भीमा आणि नीरा खोऱ्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू आहे. त्यामुळे भीमा नदीच्या पाणी पातळीत झपाट्यानं वाढ झाली. पंढरपुरात चंद्रभागा नदीची पाणी पातळी 2 मीटरनं वाढली आहे. दरम्यान पंढरपूर शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या बंधाऱ्याचे 40 दरवाजे उघडलेत. त्यामुळे चंद्रभागा नदी खळखळून वाहू लागली. वीर धरणातून नीरा नदीला रात्री 10 वाजता सुमारे 30,000 क्युसेक विसर्ग करण्यात आलाय. त्यामुळे भीमा नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा प्रशासनानं दिला आहे. थेट जाऊया चंद्रभागा नदीच्या तीरावर. आमचे प्रतिनिधी भारत नांगणे तिथली परिस्थिती आपल्याला दाखवतायत.
गेल्या 4 ते 5 दिवसापासून भीमा आणि नीरा खोऱ्यामध्ये मान्सूनपूर्व पावसाने जोरदार हजेरी लावलेली आहे आणि या पावसामुळे ओढे नाले असतील ते भरभरून वाहत आहेत, ओसांडून वाहू लागलेले आहेत आणि यामुळे पंढरपूरच्या चंद्रभागेच्या पाणी पातळीत जवळपास 2 मीटरने वाढ झालेली आहे. आणि आपणच बघतो की भीमा नदीवर असलेल्या उजनी धरणात देखील जवळपास 4% वाढ झालेली आहे. त्यामुळे कुठेतरी आता शेतकरी सुखावले आहे, समाधान व्यक्त केले आहे. मी आता पंढरपूरच्या जो पंढरपूर शहराला पाणी पुरवठा केला जातो त्या बंधाऱ्यावरती आहे. या बंधाऱ्याची जवळपास 40 दरवाजे आज खुले करण्यात आलेले आहे. त्यामुळे चंद्रभागेच्या पाणी पातळीत देखील जवळपास 2 मीटरने वाढ झालेली आहे. जवळपास 26,000 क्युसेक्स पाणी सोडण्यात आले. त्यामुळे नदीकाठच्या गावांना प्रशासनाने खरं तर सतर्कतेचा इशारा दिलेला.